ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 5 ऑगस्ट 2024 पासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना तसेच माता पार्वतीला समर्पित असून या महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा, सेवा, व्रत केल्यास आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. या श्रावण महिन्यात शिवलिंगाची विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते आणि या शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलं जातं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय होते याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्रावणातील सोमवारी शिवपूजेला विशेष महत्त्व असून श्रावणातील प्रत्येक सोमवारचे एक वेगवेगळं वैशिष्ट्य असतं. या सोमवारी शिवभक्त शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांचे दर्शन घेतात, नामस्मरण करतात, उपासना आराधना केली जाते. शिवपूजा करत असताना शिवलिंगावरती बेलाचं पान अर्पण केलं जातं. शिवलिंगावर तुम्ही इतर काहीही अर्पण केलं नाही तरी देखील चालेल, परंतु केवळ एक बेलाचे पान जरी तुम्ही शिवलिंगावर अर्पण केले तरी देखील तुम्ही केलेल्या पूजेचं तुम्हाला पुण्य प्राप्त होत असतं. इतकं महत्त्व या शिवपूजेमध्ये बेलाच्या पानाला असतं. तर आता यामागे नेमकं काय कारण आहे, तर देव आणि दानवांनी केलेल्या समुद्र मंथनाच्या वेळी विषाचा कलश बाहेर आला होता आणि जगत कल्याणासाठी भगवान भोलेनाथांनी ते विष प्राशन केलं होतं. त्या विषाचा दाह शंकरांना सहन झाला नाही, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला आणि बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाच्या पानात विषाचे निवारण करणारे गुण असतात, तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की बेलाची 3 पाने ही भगवान भोलेनाथांच्या 3 नेत्राचं प्रतीक आहे आणि त्यामुळे देखील या बेलाच्या पानाला अधिक महत्त्व आहे. बेलाचे केवळ एक पान जरी आपण शिवलिंगावर अर्पण केलं तरी देखील आपल्याला शिवशंकरांचे कृपाआशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं देखील प्रतीक असल्याचं मानलं जातं. शिवपुराणात बेलाचे पान शिवांचे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून जर आपण नियमितपणे त्याचे जर पूजन केलं तर भगवान भोलेनाथांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्या घराची भरभराट होते. आता बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंद पुराणात देखील आढळून येते. असं म्हटलं जातं की एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातूनच या बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी, फांद्यामध्ये दक्षयायिनी देवी, पानामध्ये पार्वती देवी, फुलामध्ये गौरी देवी आणि फळामध्ये कात्यायनी देवीचा वास असतो असं म्हटलं जातं.
तसेच यामध्ये माता महालक्ष्मी देवी देखील वास करते आणि म्हणूनच माता पार्वती भगवान शिव यांची पूजा करत असताना त्यांना जर बेलाचे पान अर्पण केले तर आपल्याला या दोन्ही देवी देवतांचे कृपाआशीर्वाद देखील प्राप्त होत असतात. त्याचबरोबर बेलाचे पान अर्पण करत असताना काही मंत्राचा जप जर केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढं पुण्यतीर्थ आहे त्या सर्वांचे मूळ या बिल्वपत्रात असल्याचं म्हटलं जातं. बेलाचे पानाचे आरोग्याच्या दृष्टीने देखील तितकेच विशेष महत्त्व आहे. आता हे बेलाची पानं तोडत असताना भगवान शिवांचं नामस्मरण करूनच आपल्याला बेलाची पानं तोडायची आहेत. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पानं कधीही तोडायची नाहीत. त्याचबरोबर 3 पान असलेलेच बेलपत्र आपल्याला भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. 3 पान नसलेले बेलाचे पान शंकरांना वाहू नये असं देखील आपले हिंदू धर्मशास्त्र सांगतं. तर आता आपण बेलपत्राचे धार्मिक महत्त्व काय आहे तर ते जाणून घेतले. या बेलपत्राचे जेवढे धार्मिक आध्यात्मिक महत्त्व आहे तर तेवढंच आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील हे बेलपत्र गुणकारी आहे. बेलाच्या पानाचा रस जर सकाळी रोज उपाशी पोटी जर पिला तर यामुळं आपला मधुमेह नियंत्रणामध्ये राहतो. त्याचबरोबर बेलाच्या पानाचा जर 2-2 थेंब रस डोळ्यामध्ये जर टाकला तर यामुळं देखील आपल्या डोळ्यांचे जे आजार असतील, विकार असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर ज्या लोकांमध्ये मानसिक अस्थिरता असते तर अशा लोकांनी रोज सकाळी उपाशी पोटी बेलाची 3 ते 4 पानं चावून खायला हवीत. बरोबर कानाच्या जर काही समस्या असतील तर बेलाच्या पानाचा रस काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तिळाचं तेल घ्यायचं आणि ते तेल गरम करून घेऊन ते कानामध्ये जर टाकलं तर आपल्या कानाच्या सर्व समस्या देखील दूर होण्यास मदत होतात. त्याचबरोबर बेलाच्या पानाचा रस पिल्याने किडनी आणि यकृताच्या समस्या देखील दूर होण्यास मदत होते. तसेच कच्च्या बेलपत्राचा रस पिल्यानं पोटाच्या समस्या किंवा पोटामध्ये मुरडा येणे, पोट दुखणे, आतड्यावर सूज येणे अशी ज्या समस्या असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर बेलपानाचा रस नियमित पिल्यानं शरीरामध्ये रक्तवाढ होते आणि कॅन्सरसारख्या आजारापासून आपल्या शरीराचं देखील रक्षण होतं. तसेच रोज सकाळी 7 ते 8 बेलपानाचा जर एक कपभर काढा बनवून जर उपाशी पोटी पिला तर यामुळं शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. तसेच बेलाच्या पानाचा रस 4 ते 5 चमचे सकाळी उपाशी पोटी पिल्यानं अपचन, गॅसेस सारख्या समस्या देखील त्वरित नष्ट होतात. जर तुमच्या शरीराचे तापमान नेहमी गरम असेल तर तुम्ही दररोज बेलपत्र खावे, कारण बेलपत्राचा प्रभाव थंड असतो, जे तुमचे शरीर थंड ठेवण्यास मदत करत असते आणि म्हणूनच अशा लोकांनी उन्हाळ्यात दररोज बेलाचा रस अवश्य प्यायला हवा. त्याचबरोबर शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपला अशक्तपणा दूर होतो आणि शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत होते. तसेच रोज सकाळी रिकाम्या पोटी शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्यानं हृदयाशी संबंधित आजारापासून आपल्याला आराम मिळतो. तसेच याच्या सेवनाने हृदय देखील निरोगी राहते.
आता हे बेलाचं पान जरी आपल्या प्रत्येक आजारावरती जरी औषध असेल तरी देखील हे बेलाचं पान खात असताना किंवा याचा रस घेत असताना हे जर जास्त प्रमाणात तुम्ही जर घेत असाल तर यामुळे देखील तुम्हाला उलट्या, अस्वस्थता, ओटी पोटात दुखणे यासारख्या पोटाच्या समस्या देखील उद्भवू शकतात. त्याचबरोबर बेलाच्या पानामध्ये सोडियम असतं. या पानांचे जास्त प्रमाणात सेवन केल्यास आपल्याला उच्च दाब देखील होऊ शकतो. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी या बेलाच्या पानाचा रस किंवा बेलाची पानं खाणं टाळायचं आहे. यामुळं गर्भधारणेदरम्यान समस्या देखील उद्भवू शकतात आणि त्यामुळं गर्भवती महिलांनी चुकूनही ही बेलपत्राची पानं किंवा याचा रस प्यायचा नाही. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये शिवलिंगावर अर्पण केलेले जे बेलपत्र असते तर त्याचं धार्मिक महत्त्व काय आहे, पौराणिक कथा काय आहे आणि हे शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्याला नेमके कोणकोणते फायदे होतात, त्याचबरोबर कोणते तोटे होतात हे देखील जाणून घेतलेलं आहे. आणि ही माहिती सर्वजण तुम्हाला सांगू शकणार नाही, अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तर तुम्हाला आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. तर आजची आपली ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.